जायकवाडी धरणाचे दरवाजे कोणत्याही क्षणी उघडतील. 87.3% पाणीसाठा. छत्रपती संभाजीनगरमधून जायकवाडी बाबतीत एक महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आली आहे. जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात रविवारी सकाळपासून जोरदार पाऊस सुरू असल्याने धरणात 34,338 क्युसेकने पाण्याची आवक सुरू असून धरणातील पाणीसाठा 87.3% झाला आहे आणि त्यामुळे कोणत्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडून गोदावरी नदीपात्रात विसर्ग केला जाऊ शकतो. या अनुषंगाने काल जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिवसा ऑनलाईन बैठक पार पडली. या बैठकीवर धरणाचे दरवाजे उघडण्यावर चर्चा झाली आहे.